मागील तीन महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्षपद रिक्त अवस्थेतच आहे. सोलापूर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी असलेल्या दीपक साळुंके यांनी ऐनवेळेस अजित पवारांची साथ सोडलेली होती. तेव्हापासून आजतागायत पक्षाला जिल्हाध्यक्षच मिळेना झाला आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी काम करण्यासाठी इच्छुक असलेल्यांपैकी ग्रामीण भागातील चेहरा म्हणून मोडनिंबच्या उदय माने यांचे नाव जिल्हाध्यक्ष पदासाठी सर्वाधिक आघाडीवर असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील अविनाश मार्तंडे या दोघांचीही नावं समोर आलेली असतानाच जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया का रखडली आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार निवडीसाठी कशाची प्रतीक्षा करतायत हे देखील पाहावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस सोलापूर जिल्हाध्यक्ष पदावर असलेल्या दीपक साळुंके पाटील यांनी अचानक अजित पवारांना दगाफटका देत पक्षाला रामराम ठोकला. शिवसेनेच्या ठाकरे गटात जाऊन सांगोल्याचे मशालीचे तिकीट देखील मिळवले. मात्र निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. मात्र जवळपास चार महिन्याच्या कालावधीनंतरही अजित पवार गटाचे सोलापूरचे जिल्हाध्यक्षपद रिक्त अवस्थेतच आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष पदाची माळ पक्षवाढीच्या दृष्टीनं नव्या ग्रामीण भागातील इच्छुकांच्या गळ्यात पडणार का हे आता पाहावं लागणार असून जिल्ह्यात अजित पवारांच्या पक्षाचा एकही आमदार नसल्यानं ग्रामीण भागात पक्ष संघटन वाढवण्याच्या कामासाठी नव्या उमेदीचा चेहरा दिला तरच पक्षाला बळ मिळू शकेल. उदय माने उपमुख्यमंत्री अजित पवारांची तीन वेळा भेट घेऊन काम करण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगून आले आहेत. पाहुयात जिल्हाध्यक्ष पदासाठी कोण आहेत इच्छुक आणि काय आहे पार्श्वभूमी. माढा तालुक्यातील मोडनिंब गावातील उदय माने हे जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. पक्षाच्या स्थापनेपासून क्रियाशील सदस्य अजित पवारांसोबत पक्षाचं काम करीत आलेत. राष्ट्रवादीचे युवक तालुका उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलंय. पंचायत समिती सदस्य म्हणून घड्याळ चिन्हावर ते निवडून आलेत. उदयकीर्ती बँकेचे संस्थापक अध्यक्ष ते आहेत. पक्षासाठी तन मन धनानं काम करण्यासाठी माने इच्छुक आहेत. तर अविनाश मार्तंडे हे उत्तर सोलापूर तालुक्यातील असून त्यांच्याकडे यापूर्वी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्षपद होते. विधानसभा निवडणुकीवेळी ते अजित पवार गटात आले. इतर राजकीय पार्श्वभूमी त्यांची काही नसून ते जिल्हाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. तर माजी आमदार दीपक साळुंकेंवर फसवणुकीचा गुन्हा, तर संजय शिंदेंची धडपड. माजी आमदार दीपक साळुंके यांच्यावर अकरा कोटीची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जनमानसात प्रतिमा मलिन झालेल्यांना आणि बंडखोरी केलेल्या नेत्यांना पक्षात स्थान नसल्याचं शिर्डीच्या शिबिरातून स्पष्ट केलंय. त्यामुळे आता साळुंके यांना पुन्हा पक्षात स्थान मिळणार नसल्याचं निश्चित आहे. तर दुसरीकडे करमाळा मतदारसंघातून घड्याळ चिन्ह न घेता अपक्ष निवडणूक लढवलेले संजय शिंदे देखील हे पद मिळवण्यासाठी धडपड करत असून शिर्डीच्या शिबिराला उपस्थित राहिले असले तरी अजित पवारांनी देखील त्यांना कसलाही प्रतिसाद दिलेला नसल्याची माहिती समोर आली आहे. तर मी अनेक वर्षापासून अजित पवारांसोबत काम करत आलोय. घड्याळाच्या चिन्हावरच मी पंचायत समितीचा सदस्य म्हणून देखील निवडून आलोय. पक्षवाढीसाठी मला प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा आहे. अजितदादा जी जबाबदारी मला देतील ती मी सक्षमपणे पार पाडणार असल्याची प्रतिक्रिया उदय माने यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.